Hi guys and welcome back to our channel. आज आम्ही शेअर करणार आहोत की अन्नप्राशनच्या दिवशी आम्ही काय काय केलं. I know we are late for the vlog and really sorry for that. Let's get start.
कर याची शूटिंग घे माधुरी. घे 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 माधुरी.
ऑडियन्सच वाचवला आता. ऑडियन्स तुम्ही सांगा.
So आजचा दिवस आमच्यासाठी खूप जास्त स्पेशल होता, कारण आमची प्रिन्सेस आज सॉलिड फूड फर्स्ट टाईम खाणार होती आणि आमची सकाळ अशी झाली की डेकोरेशनपासूनच सुरुवात झाली. ह्या आम्ही असे प्रॉप्स आणले होते डेकोरेशनचे आणि ह्या प्रॉप्समध्ये डेकोरेशन एवढं छान झालं होतं. त्यानंतर आमचं ते एल ई डी लाईट जे घरचंच होतं ते लावायचं राहिलं होतं. सो विप्स इथं ते लावत होता आणि ते लावून तर डेकोरेशन अजून जास्त छान दिसणार होतं. बाकी सगळं ऑलमोस्ट रेडी होतं, कारण सकाळपासून हे सगळे डेकोरेशनसाठी लागले होते.
इथे
एका साईडला डेकोरेशन चालू होतं आणि तिकडे आरू बाबांसोबत छान अशी खेळत होती. सो डेकोरेशन ऑलमोस्ट डन होतं. आम्ही थोडं लवकरच चालू केलं होतं, कारण दुपारीच तिचा अन्नप्राशन सोहळा करायचा होता. इथे आरू मला सांगते की मला घे आता, खूप वेळ झाला. त्यानंतर मी तिला थोडा वेळ सांभाळलं. नंतर पप्पांनी विप्सची हेल्प केली आणि आम्ही इकडे मीनवाईल डेकोरेशन चालू असताना आमचं एक पार्सल आलं, जे होती लव लॅबची four and one high chair, जी खूप जास्त युजफुल आहे जेव्हा तुमचं बेबी फूड घ्यायला लागतं, सॉलिड फूड स्पेशली. तर आम्ही ती त्या दिवशी आम्हाला ती ऑर्डर आली होती आणि तो खूप छान दिवशी ते आलं होतं, कारण त्या दिवशी अन्नप्राशन होणार होतं. असं प्लॅन नव्हतं, बट ते आलं त्याच दिवशी.
सो या
हाय चेअरचा मी वेगळा एक व्हिडिओज बनवणार आहे, त्यात तुम्हाला अजून डिटेलमध्ये कळेल. ते असेंबल वगैरे झाल्यावर आम्ही आरूला त्यात बसवलं आणि ती खूप एन्जॉय करत होती.
फुल साईज घेतला.
थोड्याच वेळात सगळी तयारी झाली होती आणि असं काही सगळं दिसत होतं.
आओ कुछ सेविंग्स करें हम, तुम और V Guard, V Guard B L D C fans.
So डेकोरेशनसोबत स्वयंपाकसुद्धा रेडी होता. आरूसाठी आम्ही स्वीट खीर केलेली आणि आमरस वगैरेचं जेवण होतं जे आमच्यासाठी होतं. इथे आरू आजीसोबत खूप छान खेळत होती. नंतर मम्मीनी ते पाच फ्रूट स्वीट डिश सॉरी ते ठेवायचे असं ते ठेवलं आणि इथे खूप छान असं त्यांनी डेकोरेशन केलं होतं. त्यानंतर मम्मीने जे चांदीचे भांडे आणले होते ते काढले आम्ही त्या दिवशी आणि ते सु त्याच्यातच आम्ही ॲक्च्युली आरूला फर्स्ट फूड देणार होतो. सो त्यासाठी ते काढले.
सो इथे
हे आरूची फर्स्ट डिश रेडी होत होती. बाय the way sweet खीरमध्ये आम्ही खूप कमी दोन तीन दाण्याची शुगर यूज केली होती, कारण मुलांना दोन वर्षापर्यंत शुगर आणि सॉल्ट नाही दिलेलंच चांगलं राहते. सो त्यामुळे फक्त आम्ही थोडेच दाणे टाकले होते, ते पण तिचं फर्स्ट फूड आहे म्हणून. सो सगळं रेडी होतं.
कल्पना काकू
काकूने खूप छान असा स्वयंपाक ऑलरेडी रेडी ठेवला होता. सो आम्ही वेट करत होतो की आरूचं अन्नप्राशन झाल्यावर मग आम्हीसुद्धा पोटोबा करू आणि त्यासाठी आमचं सगळं रेडी होत होतो. मीनवाईल आमरस बघून ह्या सीझनचा बाय the way आमचा फर्स्ट आमरस होता, जो खूप यमी दिसत होता. सगळं झालं, आम्ही हॉलमध्ये आलो. प्रकारे काही सगळं फर्स्ट फूडचं डेकोरेशन दिसत होतं.
आरूच्या अन्नप्राशन कार्यक्रमाची सुरुवात आम्ही वंदनेने केली. वंदना घेतली, फॅमिलीसोबत छान प्रे केलं की आमच्या बाळाला खूप खूप हॅपी आणि सगळ्या गोष्टी मिळू दे जे तिला पाहिजे. आणि त्यानंतर आम्ही कार्यक्रम सुरू केला.
काढ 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 काढ
आरू
थांब विप्स, तू मागे उभा राहा, हात पकड.
काढ काढ काढ.
clap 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 clap.
कसे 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 छान छान
गोड गोड.
तेव्हा लागली असेल ती. लागली लागली.
खुश घेत आहे.
आरू, हात हात हात.
हा हा.
स्वतःच्या हाताने नको खाऊ.
एवढा
आ केलं, आ केलं, आ केलं.
आवडली.
मस्त. आवडलं? खीर आवडली?
खाव खाव खाव,
ठीक आहे.
आता तुमच्याकडे आहे.
एकदम सवय.
आहे.
ठीक आहे, आता मजा वाटत आहे.
आरू.
ए बघ अरे, तुझ्या हातात नाही, तुझ्या हातात नाही.
इकडे इकडे इकडे.
आरू, इकडे बघा.
अरे बापरे.
हो, बघितलं बा.
बरोबर, पण काही नाही, चांगलं वाटतं.
बरं, भरते भरते काय.
पोच दिली, पोच दिली तिनं.
कसे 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 मस्त.
आवडलं.
आता ते हँकी रे तोडून. आवडलं.
हा,
हा, ते पुसून.
अरे बेटा, इकडून.
आता यात लाईन नको येऊ दे.
पाहिजे हे नको जाऊ.
आरू, आवडलं आरूला.
आवडलं, आवडलं आरूला ना? आवडली खीर, आवडली. अरे बापरे.
म्हणून मागत आहे ती,
बापरे, आलू आलू.
मागत आहे.
अरे बेटा, तुला पाहिजे का?
सेम पण.
मजा आहे. मागत आहे ती.
ती
अरे बेटा,
तेव्हा तेव्हा
पण होती का?
अरे बेटा, अरे बेटा, थांब बेटा.
मागत आहे ती.
अरे आ
इकडे इकडे इकडे.
तिकडे तिकडे.
आ आ आ आ.
खात आहे का? हे घे मग.
हा.
अरे आ कर ना. अरे
हातानेच खात.
आ आलू, आ आ.
आ.
जवळ, तोंडाजवळ नाही, तोंडाजवळ नाही.
हात पकड, हात पकड तिचा एका हाताने हात.
हातानेच घेतात.
अरे थांब ना मोटो.
आ.
स्पेस घेत आहे.
नको का अरे? बस बस.
रस दे बरं, रस.
आता तुम्ही द्या रस.
आठ दिवस झाले खात आहे ती पहिले.
आरू,
थोडी होणार आहे ते.
आरू,
आरू, हे घे. तू मम्माच्या हाताने घे.
आई
हा, घे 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 घे.
हळू मधुर त्याच्यामध्ये.
आ.
नाही नाही, नॅचरलच काढा, कॅन्डिडच काढा.
आरू, कसं आहे? कसं आहे आलू? कसं कसं आहे?
अरे
नाही, थोडं थोडं जात आहे ना.
हा, माझ्या हातच्या किती मस्त खाते आरू. हा.
मस्त मस्त.
आता पाणी.
आता तू पाणी दे. कारण पाणी कसं चम्मचनेस का?
आता पाणी नाही नाही, ग्लास लावला.
चम्मच पालावा लागेल.
ग्लास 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 नाही पिते.
लावू पाच आहे ना? हो.
किती नाही, ठसका
पहिले तोंड
थंड आहे का पाय?
लागल, ठसका लागल, ठसका लागेल चालेल.
थंड आहे का पाय? गरम करा. थंड आहे, थंड आहे.
घे पाणी पे.
पडलं.
राहू दे, राहू दे.
तिथे किती उत्सुकता आहे.
हो, हो, थोडं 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 द्या.
किती आहे?
म्हणजे काय? पहिलं पाणी आलं आलं तर पहिलं पाणी.
हो, हो. थोडंसं घे, थोडं. हा, पाण्यात पाण्यात पाणी त्याचं एक घोट तुला आई.
पहिलंच पाणी काही खाल नाही खायचं.
हे फक्त. हा, हे घे रे मला. तू हातात, मी तू हातात राहू दे, मी पाणी बघ.
हा.
वरती तर घे.
थोडंसं आपण टिल्ट करायचं.
थोडा हा वर.
हां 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 जमलं जमलं.
बस बस, ठीक आहे.
हो, हो, हो. नाही चाललं, नाही, मला नाही पास आलं.
फुल.
सो सगळ्या फॅमिली मेंबर्सने आरूला खीर खाऊ घातली. तिला खीर खूप आवडली, जी खूप छानसुद्धा झाली होती. ते सगळं झालं आणि अशा प्रकारे खूप छान असा पूर्ण इव्हेंट झाला. आणि त्यानंतर आम्ही फॅमिलीसोबत छान टाईम स्पेंड केला, छान जेवण केलं आणि अशा प्रकारे आम्ही छान असा आरूचा अन्नप्राशनाचा कार्यक्रम केला. Thank you for watching आणि अशाच आम्हाला प्रेम आणि सपोर्ट देत राहा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.